सध्या महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी उद्ध्वस्त झालेत. marathwada, विदर्भ, खान्देश या भागांमध्ये शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून लाखो शेतकरी मदतीची अपेक्षा करतायत. सरकारकडून मदतीची घोषणा झाली असली तरी ती तुटपुंजी असल्याचा आरोप होतोय. याच पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक दिग्गजांनी त्या ठिकाणी जाऊन भेट घेतली, पण याच भेटीचं रूपांतर कुठेतरी आता वादात होताना सुद्धा दिसून येते, कारण त्यावर sanjay raut यांनी टीकास्त्र डागलंय. तर sanjay raut हे नेमकं काय म्हणालेत, त्यांनी कोणती टीका केली आहे आणि कोणावर केली आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त भागांचा दौरा केला. शेतात जाऊन नुकसानीची पाहणी केली, शेतकऱ्यांशी संवाद साधला. परंतु या दौऱ्यावर शिवसेना उबाठाचे प्रवक्ते sanjay raut यांनी जोरदार टीका केली आहे. sanjay raut म्हणालेत की पाहणी दौरा म्हणजे केवळ भास आहे. त्यांनी कधी शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकलाय का? छत्तीस लाख शेतकरी उद्ध्वस्त झालेत. फक्त पाण्याच्या बाटल्यांवर फोटो लावून मदत होत नाही. मदत ही गुप्त आणि प्रभावी असावी असा सल्ला सुद्धा त्यांनी दिलाय. याशिवाय ते काय म्हणाले ते पाहूया.
मराठवाड्यातला पाहणी दौरा हा एक फार्स आहे सरकारचा. गेले कधी, पाहणी केली कधी, शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश ऐकून त्यांच्याशी चर्चा केली कधी? छत्तीस लाख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे साधारण, म्हणजे कुटुंब, एक शेतकरी म्हणजे त्याच्यावरती दहा माणसं अवलंबून आहेत. हे मानलं तर छत्तीस लाख शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे मराठवाड्यात. साधारण सत्तर ते बहात्तर लाख एकर जमीन पीक पाणी नाही, पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाली आहे, शेती करण्यालायक राहिलेली नाही. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये काहीच राहिलेलं नाही. अशा वेळेला मुख्यमंत्री असतील, त्यांचे दोन उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी पाहिलं काय, त्यांनी काय समजून घेतलं, त्यांनी काय मदत आतापर्यंत पोहोचवली? फक्त पाण्याच्या बाटल्यांवरती फोटो लावून पाणी वाटले म्हणजे मदत होत नाही ना, ती प्रसिद्धी आहे. आपण राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री आहात, तुम्हाला हे करण्याची गरज नाही. तुम्हाला शासन म्हणून मदत केली पाहिजे मोठ्या प्रमाणात, आणि बाकीची मदत ही गुप्त असायला पाहिजे.
तुम्ही अशा संकटाची वाट पाहता का? अशी संकट कोसळतात कधी आणि आमचे फोटो छापून आम्ही मदत देतो कधी? मदतीचं आम्ही स्वागत करतो. कोणी केली असेल अशा वेळेला मदत जर कोणी करत असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे, गरज आहे. मग तो भूकंप असेल, पूर असेल, अपघात असेल, ही आपली परंपरा आहे. पण Maharashtra सरकारनं काय केलं आतापर्यंत? केंद्र सरकारनं काय केलं आतापर्यंत? काय मदत जाहीर केली केंद्रानं? कोणतं पथक पाठवलं पाहणीसाठी आणि पथक कशा करता पाठवलं? आधी तुम्ही सरसगट घराघरामध्ये छत्तीस लाख शेतकऱ्यापर्यंत मदत पोचवा. हे तुम्ही केलंय का? हे शासन अत्यंत मुरदाड आहे, असंवेदनशील आहे, इतकंच मी सांगू शकतो.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेल्या पैशांचं सोंग आणता येत नाही या विधानावर sanjay raut यांनी थेट आक्रमक भूमिका घेतली आहे.
पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. ही वेळ Maharashtra वर कोणी आणली आहे? तुम्ही लाडक्या बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका. लाडक्या बहिणीचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत. पैशाचं सोंग आणून आणता येत नाही ही Maharashtra च्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे. नऊ लाख कोटीचं कर्ज, साधारण दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे. यांना कोणी कर्ज द्यायला तयार नाही. पासष्ट हजार कोटी व्याज भरतात हे लोक. हे मराठ मराठवाड्याचा जनतेचं जे संकट आहे त्यातून कसा मार्ग काढणार?
sanjay raut म्हणालेत की आमदार खासदारांना निधी देता येतो पण शेतकऱ्यांसाठी नाही. निवडणुकीत हजारो कोटी खर्च करता येतात पण शेतकऱ्यांसाठी काहीच उरत नाही. एस आर ए घोटाळ्याचे उदाहरण देत त्यांनी सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा केलेत. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे सुद्धा लातूर ते छत्रपती sambhajinagar अशा विविध जिल्ह्यांचा दौरा करतायत. मात्र राऊतांचा आरोप आहे की विरोधी पक्षनेत्यांना यामध्ये सहभागी केलं जात नाही, कारण ते प्रश्न विचारतील, विधानसभेत सरकारला जाब विचारतील. राज्याच्या अतिवृष्टी संकटावरून सुरू झालेली टीका केंद्र सरकार सुद्धा वळली आहे. sanjay raut म्हणालेत की जर तुम्ही देशाच्या सीमा सुरक्षित ठेवू शकत नाहीत तर विश्वगुरू बनण्याची भाषा कशासाठी? त्यांनी लडाखमधील घुसखोरीचा मुद्दा उपस्थित करत केंद्र सरकारवर सुद्धा निशाणा साधलाय. sanjay raut यांनी स्पष्ट शब्दात विचारले की संकटमोचक निधी आमदार खासदारांसाठी असतो पण गरिबांसाठी काहीच राहत नाही. गरिबांसाठी द्यायचं झालं की हे सरकार दरोडेखोर बनतं. हे वक्तव्य सरकारच्या संवेदनशून्यतेवर सवाल उपस्थित करणार आहे. पूरग्रस्त भागाची पाहणी करताना राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले होते की पैशांचं सोंग आणता येत नाही. यावर एकनाथ शिंदे यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की बघा, मुख्यमंत्री स्वतः फिरले, Ajit Pawar सुद्धा स्वतः फिरतायत, मी स्वतः फिरलो. हे मोठं भयानक संकट आहे. पैशाचा विषय नाही, मदत करताना आम्ही हात आखडता घेणार नाही. शेतकऱ्यांना मदत करताना थोडी काटकसर करावी लागेल, ती करू.
कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत देताना हात आखडता घेणार नाही. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत, त्यांना उभं करण्याचं आम्ही काम करू, असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं असताना राजकीय आरोप प्रत्यारोपांचा खेळ हा सुरूच आहे. शेतकऱ्यांना खरोखर मदतीची गरज आहे, आश्वासनांची नाही. शासन आणि प्रशासनाने संवेदनशीलता दाखवत त्वरित, पारदर्शक आणि ठोस मदत मदत कार्य करणं अत्यावश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांच्या नाराजीचं रूपांतर संतापात होईल आणि त्याचे राजकीय परिणाम दूरगामी असू शकतात. खरं तर सध्या राज्यभरात अतिवृष्टीचं वातावरण असून या पूरग्रस्तांची पाहणी सुद्धा करण्यात येते. त्यांना जशी मदत हवी असेल ती देण्याचं सुद्धा आश्वासन देण्यात येतंय. परंतु आता कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये सुद्धा रोष पसरत चाललेला आहे, कारण सरकारकडून त्यांची जी मागणी आहे शेतकऱ्यांची की ओला दुष्काळ जाहीर करा, ती सुद्धा पूर्ण केली जात नाही आणि त्यांना हवी ती मदत सुद्धा तत्काळ पुरवली जात नसल्याचा आरोप सुद्धा शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरी या विविध भागांची पाहणी केली असली तरी सुद्धा शेतकऱ्यांना नेमकं काय हवंय, त्यांची गरज काय आहे हे लक्षात घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या भागात सुद्धा अतिवृष्टी झाली आहे का आणि तुमचं नेमकं नुकसान किती झालंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.